मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सामाजिक कार्यकर्ते श्री विलास गायकवाड यांच्या वतीने गुंठेवारीमध्ये स्वखर्चाने रस्ता. नाशिक महापालिकेच्या सर्वात शेवटचा टोकाला असलेल्या प्रभाग क्रमांक 9 मधील गुंठेवारी भागामध्ये नागरिकांना रस्त्याने चांगलेच त्रासावले होते. नाशिक महापालिकेने येथे कच्चा रस्ता नागरिकांसाठी केला होता. मात्र पावसाळा सुरू झाल्यापासून या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल झाला होता. त्यामुळे नागरिक, महिला यांना या रस्त्यावरून चालणे देखील मुश्किल झाले होते. प्रभाग क्रमांक 9च्या माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, सामाजिक कार्यकर्ते प्रेम दशरथ पाटील, श्री दिनकर दादा कांडेकर, विलास गायकवाड यांनी वेळोवेळी या संदर्भात नाशिक महापालिका अधिकाऱ्यांना कळविले होते. अधिकाऱ्यांनी या रस्त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे हा रस्ता चांगला कधी होणार असा प्रश्न गुंठेवारीतील नागरिकांना पडला होता. गुंठेवारीतील नागरिकांनी ही समस्या सामाजिक कार्यकर्ते विलास गायकवाड यांना दाखविली व श्री विलास भाऊ, आपण हा रस्ता करून द्यावा अशी मागणी केली. त्यानंतर श्री विलास गायकवाड यांनी माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, प्रेम दशरथ पाटील, श्री दिनकर दादा कांडेकर यांच्याशी चर्चा करून स्वखर्चाने तब्बल 1 किलोमीटरचा रस्ता नव्याने तयार केला आहे. विलास गायकवाड यांनी स्वखर्चाने मुरूम आणून जेसीबी लावून हे काम केले आहे. खरे तर नाशिक महापालिकेने या नागरिकांना रस्ता करून देणे गरजेचे होते, मात्र अधिकाऱ्यांनी याकडे कानाडोळा केला असा आरोप श्री विलास गायकवाड यांनी केला आहे. विलास गायकवाड हे परिसरामध्ये मोठे सामाजिक कार्य करतात. त्यांच्या म्हणण्यानुसार आपण जो 1 रुपया कमावतो त्यातील 25 पैसे हे नागरिकांसाठी खर्च करण्याची दानत मला पंढरीच्या पांडुरंगाने दिली आहे. त्यामुळे हा संपूर्ण रस्ता 6 ते 7 लाख रुपयांचा खर्च येणारा आहे. मात्र मी पूर्णपणे हा रस्ता स्वखर्चाने करून देतो असे आश्वासन श्री विलास गायकवाड यांनी नागरिकांना दिले. आज सकाळी 11 वाजता या रस्त्याचे काम माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, सामाजिक कार्यकर्ते प्रेम दशरथ पाटील, श्री दिनकर दादा कांडेकर, श्री विलास गायकवाड यांच्या वतीने सुरू करण्यात आला आहे. हे काम सुरू असताना गुंठेवारी परिसरातील अनेक नागरिकांनी विलास गायकवाड यांचे अभिनंदन केले आहे.
आपल्या गुंठेवारीमध्ये अक्षरशः गटारीचं साम्राज्य इथं झालेलं होतं आणि आपल्या येथील सामाजिक कार्यकर्ते विलास भाऊ गायकवाड यांना आम्ही दोन शब्द सांगितल्यानंतर त्यांनी लगेच त्याचं हे करून, पाहणी करून आणि लगेच त्याच्यावरती त्यांनी स्वतः त्यांच्या स्वखर्चाने इथं JCB वगैरे आणून आणि चांगल्या पद्धतीचं इथं मुरुम वगैरे त्यांनी आपल्या इथं टाकून दिलेलं आहे. तरी त्यांचं मी काम केल्याबद्दल त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो.
आज विलास भाऊ यांनी खूप मोठं काम केलेलं आहे, कारण की आज इथे गुंठेवारीत चिखल आणि इतकी घाण आहे विचारता सोय नाही. मी गुंठेवारीचा पूर्ण ठराव केलेला आहे. त्या ठरावामध्ये पाईपलाईन, रोडचं काम किंवा पाण्याचं काम हे सगळं मी स्वतः मंजूर केलेलं आहे. पण काही गोष्टी प्रशासनामुळे, प्रशासन लागल्यामुळे काही गोष्टी करता आले नाही. प्रशासन अगदी म्हणजे इथे लक्षच देत नाही असं म्हणायला काय हरकत नाही. पण विलास भाऊ यांनी हे रस्त्याचं काम खूप मोठं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचा मी खूप अभिनंदन करते आणि धन्यवाद देते त्यांना.
खरं तर आज दोन चार बाया माझ्याकडे आले होते किंवा माझे भाऊ पण आले होते. त्यांनी सांगितलं की अक्षरशः जेव्हा इथून एखादी गोरगरिबाची बाई जाती, एखादी लहान मुलगा जातो आणि 7-8 वेळेस माझ्यासमोर, माझ्या दुकानासमोर ते पडले आणि त्यांना दुखापत झाली. म्हणजे इथली जी लोकं आहे या लोकांचा एकच प्रश्न आहे, आपल्या पोटाची खळगी कशी भरावं. म्हणजे आपण मेहनत करू, जेव्हा आपण कुठेतरी काम करू तेव्हा संध्याकाळी आपलं पोट भरणार आहे. जर काम नसलं तर अक्षरशः आपलं पोट भरणार नाही. जर त्या अनुषंगाने जर इथं जर सगळं चिखल असेल, त्या चिखलात जर एखादी बाई पडत असेल, एखादं लहान बाळ पडत असेल आणि त्यांना दुखापत होत असेल, जर ते त्या दुःखाला त्रासून जर ते कुठेतरी असे पैसे घालत असतील तर खूप मोठी शोकांतिका. मला असं वाटलं की ठीक आहे, आपल्याकडे सर्व साधन आहे, म्हणजे यामध्ये राजकारणाचा काही भाग नाही आहे, कुठं काही त्याचा संबंध नाही आहे. फक्त एक माणुसकी म्हणून इथं आपण मुरुम टाकून एक रस्ता बनवा, जेणेकरून हा 4 महिन्याचा जो कालावधी पावसाळ्याचा, की यामध्ये कोणाचीही दुखापत होऊ नये, गोरगरिबांचं कुठं वाईट होऊ नये, या अनुषंगाने हा रस्ता बनवण्यात येत आहे आज. दुसरं, याच्यात कोणत्याही प्रकारचं राजकारण किंवा कोणत्याही प्रकारचं मला असं किंवा मोठेपणा मिळावा हे नाही. शेवटी भगवंत बघतोय, भगवंताच्या त्या आशीर्वादाने या सर्व लोकांचा आशीर्वाद मिळावा या अनुषंगाने हा आपण रस्ता बनवतोय.
जय श्रीराम. आज आम्ही गुंटेवाडीत आहे. गुंटेवाडीचा प्रश्न रस्त्याचा, पथदीपाचा, पाण्याचा, ड्रेनेजचा प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. आम्ही बऱ्याच वेळेस पत्रव्यवहार करूनही महापालिकेने याच्यावरती दखल घेत नाही. आज आपल्या परिसरातले विलासभाऊ गायकवाड यांच्याकडे काही नागरिकांनी खूप विनंती केली की आमच्या इथे अपघात होऊ राहिले, या रस्त्यावर, या गुंटेवारीमध्ये गाड्या पडताय, शाळेत जाताना इथल्या विद्यार्थ्यांना जायला अडचण येते, त्यांच्या शाळेच्या बस यायला अडचण येते, कामगार वस्ती आहे, या भागामध्ये कामावरती जाताना पण खूप त्रास होतो आहे. हा रोडची पूर्ण इतकी छाननी झाली की अक्षरशः चिखलमध्ये अक्षरशः 2-2 फूट, 3-3 फूट त्या गाड्यांमध्ये जाऊन त्यांचं इतकं नुकसान होऊ राहिले. तर ह्या गुंटेवारी नागरिक परिसरामधले आज विलासभाऊकडे काही जण गेले सकाळी. विलासभाऊंनी 7 वाजताच गाड्या लावून त्या परिसरातल्या दुसरं काम सोडून त्यांनी स्वखर्चाने त्यांच्या त्या मुरमाच्या गाड्या या गुंटेवारीमध्ये त्यांनी शब्द दिला की 30 मीटरपासून तर शेवटपर्यंत त्यांनी हा रोड पूर्ण स्वखर्चाने मुरूम टाकून द्यायचा आणि पसरून देण्याची जबाबदारी त्यांनी घेतली. मी या माध्यमातून सांगतो विलासभाऊ, आपण आपल्याला यांच्यावरती एवढी दया आली, पण या महापालिकेवरती हे काही अधिकारी यांना का या नागरिकांची दया येत नाही आहे का एवढ्या सगळ्या गोष्टी होते. तर मी या माध्यमातून विलासभाऊंचा आभार व्यक्त करतो, धन्यवाद करतो की त्यांनी एवढं हे करून हा पूर्ण रोडचं त्यांनी पाणी करून याच्यावरती मुरुम टाकायचा प्रयत्न केला. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.